नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे मटार आणि बटाट्याची मिक्स भाजी. त्याच्यासाठी मी इथं बटाटे कापून घेतलेले आहेत, मटार सोलून घेतलेले आहे, ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवायला टाकलेले आहेत आणि इथं कुकरमध्ये बनवणार आहे मी ती भाजी. त्याच्यासाठी मी इथं कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करूया. झटपट अशी होते, जर गडबडीचं वेळ असेल तर ही भाजी आपण पटकन कुकरमध्ये बनवू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे ॲड करूया. जिरे टाकायचे, बारीक चिरलेला कांदा टाकूया ह्याच्यामध्ये. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय मी आणि हे टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही भाजी आपण पुरीबरोबर पण बनवू शकतो, स्पेशल पुरीबरोबर. एकदम झटपट 1-2 शिट्टीमध्ये छान व्यवस्थित भाजी आपली तयार होते. कांदा टोमॅटो भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये 1 चमच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. 1-2 मिनटं हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे बटाटे आणि मटार जे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत ते ॲड करूया. 5 मिनटं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं ठेवून हे एक 5 मिनटं हे करूया.
तर हे बघा, ह्याला व्यवस्थित साईडनं तेल सुटलेलं आहे, म्हणजे हे भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर टाकूया. हळद अर्धा चम्मच टाकूया. 1 चम्मच गरम मसाला ॲड करूया. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही. मी इथं 2 चमचे लाल तिखट ॲड करणार आहे. मीठ चवीनुसार. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कोथिंबीर ॲड करायची ह्याच्यामध्ये. गडबडीच्या टायमिंगमध्ये ही भाजी व्यवस्थित एकदम टेस्टी आणि पटकन होते. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी तुम्हाला जर ही भाजी जास्त कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, म्हणजे कसं तुम्हाला भाजी पाहिजे, पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी घाला, नको असेल तर कमी पाणी घाला. मी ह्याच्यामध्ये एकदम अगदी थोडासा ग्रेव्ही करणार आहे, त्याच्यामुळे मी एवढं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा, आणखीन थोडं टाकूया आणि आपण ह्याला एका शिट्टीत हे होऊन जात आहे. एक शिट्टी देऊन बंद करून घ्यायचं आहे. चला तर आता ह्याला एक शिट्टी देतो आणि मग पुढं नंतर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, मी एक शिट्टी देऊन ह्याला गॅस बंद करून घेतला आहे आणि ह्याची वाफ काढून घेतली आहे. आता आपण बघूया भाजी कशी तयार झालेली आहे. हे बघा, अशी थोडी अशी रस्सा भाजी आपली बटाट्याची आणि ह्याची तयार झालेली आहे छानपैकी. तशी असे व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करत जावा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतील. तर आपली ही बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आपण ही भाजी पुरीबरोबर अर्जंट करू शकतो किंवा पाहुणे वगैरे आले की अचानक, तर हे पटकन एका कुकरच्या शिट्टीमध्ये आपल्याला मस्तपैकी ही भाजी तयार होते. तर व्हिडिओ पाहण्यासाठी हे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.